एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. मागच्या बऱ्याच वर्षापूर्वी दोघांचं लग्न झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू झालेला होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांना दोन लेकरंसुद्धा झालेले होते आणि त्या दोन लेकरांचा सांभाळ नवरा बायको अगदी चांगल्या पद्धतीनं करत होते. मग लेकरं मोठाले होत होते आणि हळूहळू ते काही वर्षांचे झाले. मग आता तिचा जो नवरा आहे त्या नवऱ्याला गावामध्ये काम मिळत नव्हतं, म्हणून त्याला कामासाठी दुसऱ्या गावी जावं लागायचं, नाहीतर मग नाईट ड्युटीला जावं लागायचं. संध्याकाळी तो घरी नसायचा. मग संध्याकाळी घरी नसायचा म्हणून त्या महिलेला करमत नव्हतं किंवा तिला घरी एक एकटं वाटत होतं, म्हणून त्या महिलेला तिच्या नवऱ्यानं एक मोबाईलसुद्धा घेऊन दिला होता आणि त्या मोबाईलमध्ये इंटरनेटचा पॅक रिचार्जसुद्धा करून दिलं होतं की तिला एकटीला बोर व्हावा नाही आणि लेकरंसुद्धा मोबाईल मागतात, लेकरंसुद्धा मोबाईल पाहतात. मग काम करत करत गाणे ऐकेल, गाणे बघेल, लेकरांना काही मध्ये दाखवेल, लेकरंसुद्धा रडणार नाहीत, म्हणून त्या नवऱ्यानं बायकोला मोबाईल घेऊन दिला. पण मात्र नवरा कामाला गेला की बायको मोबाईल वापरायची आणि हे सगळे गाणे व्हिडिओ बघत बघता तिला सोशल मीडिया वापरण्याचा नाद लागला आणि ती याच माध्यमातून फेसबुक पाहू लागली. मग फेसबुक पाहत असताना, काही व्हिडिओ पाहत असताना एक तरुण मोठ्या प्रमाणात व्हिडिओ पाहत होता, बनवत होता आणि ते व्हिडिओ तिला मोठ्या प्रमाणात आवडत होते. मग तिला व्हिडिओ आवडायचे, ही लाईक करायची, तो व्हिडिओ टाकायचा, ही लाईक करायची, त्यानं फोटो टाकला की ही लाईक करायची. मग त्याला वाटलं ही लाईक करणारी महिला नेमकी कोण आहे, काय आहे, म्हणून या महिलेनं त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि त्यानं ती ॲक्सेप्ट केली. दोघा जणांचं बोलणं चालणं सुरू झालं. आता सोशल मीडियावर ओळख झाली आणि ही दोन लेकरं असणारी महिला थेट त्याला भेटायला लॉजवर गेली आणि लॉजवर गेल्यानंतर त्या ठिकाणी रूमच्या बाहेरून येऊ लागले जोरजोरात आवाज आणि आरडाओरडा. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे उत्तर प्रदेशातील जौनपूरमधलं. सत्तावीस नोव्हेंबरला या ठिकाणी एका घरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. तिला दोन लेकरं होते आणि या महिलेचं एका पुरुषाबरोबर मागच्या काही वर्षामध्ये लग्न झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र तिला घरामध्ये करमत नसल्यामुळं तिच्या नवऱ्याने तिला मोबाईल घेऊन दिला आणि नवरा नाईट ड्युटीला घराबाहेर जात होता. तर संध्याकाळी ही मोबाईल बघत होती, मोबाईलवर फेसबुक, यूट्यूब जे काही सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाचा वापर करत होती. मग याच माध्यमातून तिची ओळख एका व्यक्तीबरोबर झालेली होती आणि ती लॉजवर सुद्धा गेली होती. ती कशी गेली होती हे आपण पुढं पाहणार आहोत. पण मात्र ह्या घरामध्ये ती राहत असताना सत्तावीस नोव्हेंबर रोजी जेव्हा तिचा नवरा सकाळी घरी आला तेव्हा त्याची बायको त्याला घरी दिसलीच नाही. ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे याचा तपास ते करत होता. तर घरामध्ये दोन्हीही लेकरं झोपलेले होते आणि लेकरांना सोडून ती गेलेली होती. मग कुठं गेली काय गेली त्यांना शेजाऱ्या पाजाऱ्याला इकडं तिकडं विचारलं, काय दिसली का दिसली का, ते म्हणे नाही आम्हाला नाही दिसली, कुठं गेली काय गेली. मग त्यांना तात्काळ तिची माहिती तिच्या माहेरी विचारली आणि तिच्या माहेरी फोन केला की ती घरी आली आहे का म्हणून. तर ते म्हणे नाही इकडं तर ती काय आली नाही. मग नेमकी कुठं गेली आहे काय गेली आहे यानं इकडं तपास चालू केला, याला विचार त्याला विचार. पण मात्र माहेरकडच्यांना संशय आला की यानंच त्यांच्या मुलीला काही बरं वाईट केलं आहे का आणि फोन करून विचारतं इकडं आली आहे का म्हणून. म्हणून ती जी महिला होती बेपत्ता झालेली तिच्या बहिणीनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली की त्यांची बहीण ही बेपत्ता झाली आहे आणि ती सापडत नाही आहे, तिचा नवरा तुला सुद्धा तिला शोधत आहे, तिच्या नवऱ्यावर संशय आहे असं हिच्या बहिणीनं त्या महिलेबद्दल सांगितलं. आता सत्तावीस नोव्हेंबरला तक्रार दाखल झाली होती आणि पोलिसांनी तपास चालू केला नव्हता. पण मात्र दुसऱ्या दिवशी पोलिसांनी जेव्हा तपास चालू केला, त्या महिला शोधाशोध चालू केली, तेव्हा पोलिसांना समजलं की ती महिला एका व्यक्तीबरोबर एका ठिकाणी थांबलेली आहे आणि जवळच्याच एका हॉटेलमध्ये गेलेली आहे आणि तारीख होती एक डिसेंबर दोन हजार चोवीसची. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांना पक्की माहिती मिळाली की ती जी महिला आहे ती एका पुरुषाबरोबर एका हॉटेलच्या रूममध्ये आहे आणि त्या रूममध्ये ती त्याच्यासोबत गेलेली आहे, कारण की पोलिसांनी तिचं आधार कार्ड आणि ते ओळखपत्र पटवलेलं होतं. मग पोलिसांचं एक पथक त्या हॉटेलमध्ये पोहोचलं आणि तिच्या रूममध्ये गेलं. आता रूममध्ये गेल्यानंतर पोलिसांनी पोलीस म्हणून सांगितलंच नाही, एका वेटरला पाठवलं, काय पाहिजे काय नाही पाहिजे असं म्हणून दार वाजवलं आणि तेव्हा त्या पुरुषाने दार उघडलं. जसं पुरुषाने दार उघडलं तसं पोलीस आतमध्ये घुसले आणि त्या पुरुषाला आणि त्या महिलेला त्या रूमच्या बाहेर काढत होते, चला चला म्हणत होते. तेव्हा ती महिला जोरजोरात आरडत होती, ओरडत होती आणि ओरडू ओरडू सांगत होती की आम्हाला पोलीस स्टेशनला नेऊ नका, आमची काही चुकी नाही, आमच्या दोघाला सोबतच राहायचं आहे, आम्ही दोघं नवरा बायको आहोत, असं पोलिसांना ओरडू ओरडू सांगत होती. पण मात्र पोलिसांना माहीत होतं की ही आधीच विवाहित आहे आणि तिचा नवरा तिचा शोध घेत आहे. पोलिसांनी त्या दोघा जणांना सुद्धा त्या ठिकाणी आणलं, पोलीस स्टेशनला आणलं आणि पोलीस स्टेशनला आणल्यानंतर या दोघांची चौकशी चालू केली आणि तिच्या नवऱ्याला आणि तिच्या बहिणीला सुद्धा सांगितलं की त्या महिलेला आम्ही सापडून आणलेलं आहे आणि तिच्यावर आता काय कारवाई करायची सांगा. जेव्हा तिला पोलीस स्टेशनला आणलं तेव्हा तिनं सांगितलं की तिला तिच्या पहिल्या नवऱ्याबरोबर राहायचं नाही, तिला तिच्या प्रियकराबरोबरच राहायचं आहे आणि ती प्रियकराबरोबरच सुखी आहे. नवरा फक्त डोळे झाकून त्या ठिकाणी उभा होता, शांतपणानं ऐकत होता, पण मात्र त्याची बायको त्याच्यासोबत राहायचं नाही म्हणत होती, कारण की तिचा नवरा कामाला जात होता.
ती घरी एकटी राहत होती, तिला करमत नव्हतं आणि तिला तो प्रियकर मोठ्या प्रमाणात आवडत होता. आता जो प्रियकर तिला आवडत होता तो प्रियकर तिच्यापेक्षा सहा वर्षांनी लहान होता, तो अविवाहित होता आणि तिला दोन लेकरं होते. पण मात्र तरीसुद्धा तिला तो आणि त्याला ती अशा पद्धतीनं आवडत होते आणि ते दोघंजणं एकमेकांवर प्रेम करत होते. आता त्या महिलेनं थेट सांगितलं की तिला तिच्या नवऱ्याबरोबरच राहायचं नाही आणि ती प्रियकराबरोबरच राहणार आहे. पोलिसांनी जेव्हा नवऱ्याला विचारलं तेव्हा त्या नवऱ्यानं सांगितलं की मला तिची गरज आहे, मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, एखाद्या वेळेस मी तरी कसं तर राहील, पण मात्र तिचे दोन लेकरं तिच्या विना राहणार नाहीत, त्यामुळं तिनं तिच्या लेकरांसाठी तरी त्याच्या घरी जावं आणि त्याचा सुखाचा संसार पुन्हा एकदा चालू करावा अशी मागणी त्या नवऱ्यानं त्याच्या बायकोसाठी केलेली आहे आणि हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेलं आहे. पोलीस आता समुपदेशन करून हे प्रकरण मिटवणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेनं निर्णय घेतला, दोन लेकरं नवरा असताना प्रियकराच्या नादी लागली, त्या प्रियकराला दुसरी पटली तर तो हिला सोडणार नाही याची काय गॅरंटी. पण मात्र तरीसुद्धा क्षणिक सुखासाठी ती त्याच्यासोबत जाण्याचा निर्णय घेते. कदाचित पोलीस तिला हे समजून सांगतील आणि पुन्हा एकदा तिच्या नवऱ्याकडं पाठवतील असं आपल्याला एकंदरीत वाटतं. आणि समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये समजलंच असेल. आता काही जण म्हणतात असं कुठं घडतं का, कोणी कोणासोबत जातं का, तुम्ही काही सांगता. मग यासाठी सगळ्यात मोठं एक उदाहरण आहे ते म्हणजे सचिन आणि सीमाचं. सचिन आणि सीमा हे दोघं जण कशा पद्धतीनं प्रेमी प्रेमिका आहेत. सचिन ही हिंदुक्लासा, सचिन हा इतुसा अशी ती टीका आणि तसे व्हिडिओ व्हायरल झाले होते की सचिन दिल्लीचा, सीमा पाकिस्तानची, हे दोघं जण एकमेकांना भेटले, दोघा जणांनी लग्न केलं आणि आता दोघं जण राहत आहेत. ती तीन लेकरं घेऊन इथं आली होती, त्याच्यासोबत राहते. असं घडू शकतं तर मग असं का नाही घडू शकत? साधा प्रश्न या ठिकाणी आपला पडतो. पण मात्र जाऊ द्या, कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. त्यामुळे ज्या पद्धतीने हे घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.